शिंदेच्या शिवसेनेच्या माजी नगरसेवकाला बेदम मारहाण करण्यात आली. पक्षातील महिला पदाधिकाऱ्यानेच माजी नगरसेवक मोहन उगले यांना मारहाण केली. शिवीगाळ केल्याच्या कारणावरून मारहाण केल्याचं समोर आलंय.
हा? छातीला हात लावतो मला तू? हा? माझ्या छातीला हात लावतो तू? हा? माझ्या छातीला हात लावतो तू भोसडीच्या? हा? माझ्या छातीला हात लावतो.
एक्झॅक्टली आज काय झालं, मी तिथे चौकामध्ये होती, तर त्यांनी मला अब्युझिंग वर्ड्स वगैरे यूज केले, शिवीगाळ केली. तर त्याच्यावरनं मी मला जो सेल्फ डिफेन्ससाठी जो स्टँड घ्यायचा होता तो मी स्टँड घेतलेला आहे. आणि इवन त्यांनी काही थोडीशी त्याची मला बॉडी लँग्वेज पण चुकीची वाटली. तर ॲज अ महिला म्हणून मला जो स्टँड घ्यायचा होता तो मी घेतलेला आहे. इन बिटवीन त्याच्यावरती जेव्हा मी हात उचलला त्यावेळेला त्यांनी माझ्या छातीवरती वगैरे मारलेलं आहे. ते व्हिडिओमध्ये क्लिअर आलेलं आहे, त्यांनी माझ्या छातीत मारलेलं आहे ते. त्याच्यामुळे मी पुढे मला अजूनही काही पुढे सेल्फ डिफेन्ससाठी ज्या प्रकारे स्टँड घ्यायचा होता, ज्या प्रकारे त्याचं थोबाड फोडायचं होतं त्या प्रकारे मी फोडून टाकलेलं आहे थोबाड. एक महिला म्हणून आणि एक सक्षम महिला म्हणून मी हा स्टँड घेतलेला आहे.
माझ्या छातीला हात लावतो तू?
बघा, एवढी लोक बघताय, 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 एवढी लोक बघताय,
माझ्या छातीला हात लावतो? माझ्या छातीला हात लावतो तू? तू माझ्या छातीला हात का लावला? तुझा व्हिडिओ आलाय, बघू दे. दिलीप कामाच्या पोरीला तू हे करतोय, लोक बघताय. आता बोलती बंद झाली तुझी.
एवढी लोक बघताय.
माझ्या अंगाला हात का लावला?
कोणी हात लावलाय?
हा? माझ्या छाती हात लावतो छातीला.
हात लावला ना आम्ही कोणी? सर्व लोक बघा, आम्ही काही करत नाही.
बघा बघा बघा, त्यांनी केलं.
बघा, काही करत नाही आम्ही. एक महिला आहे, महिला म्हणून बघा काय नाटक करते.
हा, एक महिला म्हणून नाटक करतो का? हा
बघा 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 बघा, एक महिला आहे.
हा हा, अहो सगळ्यांना नाक्याने आणलं त्यांनी, अख्ख्या सगळ्या महिलांना नाक्याने आणला त्यांनी.
अहो, मी एक महिला आहे, एक महिला बघा, सगळे बघा पुरुषांनी, सगळ्या पुरुषांनी.
तीन तीन बायका ठेवतो.